वन टू थ्री जन्नत की शहर. What the Farhan यार, बाजूला फरहान आहे कोण? असा टाकू आता, इथे टाकला तर ही चिरगलती, मग पाईप सुद्धा मला ॲडजस्ट करून टाकावा लागतोय. इथे तर मी पाय टाकू शकतो, इथं असा ना टाकू, असा ना टाकू, कसा टाकू, म्हणजे डायरेक्ट इथे पुढे टाकायला लागणार आहे. हो माय गॉड, बैल हे आईचा गो, हा बैल आहे का काय? मला वाटतं अंगावर धाव टाकणार असं वाटतं. त्याच्या डोळ्यात त्याच्या एवढी खुन्नस दिसते ना, जसं की मी त्याला मारले कधीतरी. तो घाबरतो पण आहे आणि मला एवढं त्याच्या डोळ्यात एवढी आग दिसते ना की वाटतं शिंगाटावर घेणार मला आणि उचलून आपटणार आहे. सिरियसली यार, खूप डेंजर वाटतोय मला. का मी घाबरू का तो घाबरलाय मला कळत नाही. What is your name? तांबड्या. लय डेंजर आहे, मस्त बैल होता. बट ह्याला सोडली कशी आहे कोणी कळत नाही. आता बैल काय सोडत नाही कोण, कारण काय ना आता सर्व पेरणी बेरघोर चालू आहे. तर आता तुम्ही ह्याच्याबद्दलची व्हिडिओ नसेल बघितली, ती व्हिडिओ बघा, ती व्हिडिओ बघा. त्याच्यामध्ये आता मी ती जस्ट व्हिडिओ क्लिक केली आणि त्याच्यानंतर पुढे चाललो आहे. तिकडे सोमेश्वर देवळाची देवळाच्या बाजूला एक अळूचं झाड आहे. अळू काय असतात वगैरे वगैरे ते आता खूप काही आहे सांगण्यासारखं. सो आता मी तिकडे चाललो आहे, तर ती ही व्हिडिओ आहे. ओके, आता मी तिकडे शेतातून आलो आहे पेरणी करता त्यांची व्हिडिओ काढून, आणि चप्पल वगैरे चिखलात मागले आहेत. सो मी अशा प्रकारे हे रस्त्यावरच्या पाण्यात चिखल साफ करताना, ओके, अस्खलित चप्पल आहेत माझ्या. सो अशा प्रकारे हे मी चप्पल साफ केल्या आणि निघालो सोमनाथ देवळाच्या वाटेने. ओके, सो तिकडे आता तुम्हाला व्हिडिओ बघायला मिळणार आहे. इथे सुद्धा पाणी आहे. सो इथे सुद्धा मी चिखलात पाय भिजवणार, ते खूप पाणी आहे. सो इथे चिखलात पाय चांगल्या चांगल्या प्रकारे ते धुतले गेलेले आहेत माझे. आता मी होतो वाण्याच्या पाऱ्यावरती. वाण्याचा पारा हा आमचा वाण्याचा पारा आहे. ओके, सो अशा प्रकारे वाण्याच्या पाऱ्याला सुद्धा पाणी सुटलं आहे मे महिन्यात. मे महिन्यात खूप आश्चर्याची गोष्ट आहे की मे महिन्यात पर्याला पाणी. आता हाच पाणी नदीवर, आणि तुम्हाला अजूनही सांगतो हाच पाणी नदीवरती जातो आमच्या. सो काल मुलांसोबत मी नदीवर गेलो होतो, तर ती सुद्धा व्हिडिओ बघा. नदीवरती मजा आली, जास्त पोर होतो, सहा सात जण होतो. Hashtag shoe C R seven Cristiano for shoe. Okay, so ती व्हिडिओसुद्धा बघा. तर ती सुद्धा व्हिडिओ तुम्हाला चांगली, चॅनलचं नाव आहे कोकणी_म्हारक्या. तुम्ही इकडे माझ्या मागे वातावरण बघू शकता, अशा प्रकारे वातावरण झालेलं आहे. सो मला वाटतं ते मेस्त्री येतात निगुंडाचे, ते माझ्या ओळखीचे मेस्त्री आहेत. सो आता मला आवाज आहे ना, काय बबलू कुठे राहतोस? ओके, सो बघूया आपला एक्सपिरियन्स, आपण जसं बोलतो तसं ते बोलतात का वगैरे. आता व्हिडिओ काढतो म्हणून आवाज देतील की नाही काय माहीत नाही मला, बट ते देणार व्हिडिओ. बघूया आता काय बोलतात ते, तोपर्यंत बघत राहा.
आम्हाला पण दाखव.
तुम्हाला पण दाखवू काय, पण ओळख आहे का नाही माझी? हा काय बोलताय, कुठे चाललात?
बरं आहे ना? कधी आलास कधी?
होय बरं, तुम्ही मी काल आलो, जरा काम होतं जरा. हां, बाकी काय म्हणताय तुम्ही?
बाकी मजेत. आता नको, तेवढा बाद झाला.
<laughs> नाही चालेल चालेल, काय नाही. कुठे आले तुम्ही?
शिकवत. हो, बरं बरे, ते काय येत बरे आहेत ना सगळे?
तुम्ही बाबा बरोबर आहेत ना? येतात ना? हो ठीक आहे ठीक आहे. हो हो बरेच बरेच, काय सावकाश काम करा. बोललो ना तुम्हाला, ओळखीचे आहेत माझ्या, because माझी ओळख सगळे आहे. ओके, सर जस्ट मोठे पण नाही सांगत. आता बाबा बघूया काय बोलतात ना आता.
का हो नो? हो, तुम्ही बरे आहात ना?
बाकी ठीक ना?
हो हो, काम वगैरे जपून करा.
हो हो हो.
आता काम वगैरे जरा जपून करा, कारण पावसाळे दिवस आहेत ना. चला, ही आपली ओळख आहेत कुठले दुसऱ्या गावातले आहेत, बट ओळख ह्या गावात आहे. दिस दिसवर जाऊ दे, ठीक आहे. सो आता आपण आलेलो आहे सोमनाथेश्वर देवळाच्या इथे आणि आता तुम्ही आहे ना वेगळ्याच दुनियेत जाणार. दुनियेत म्हणजे असं काय वेगळं नाही, बट तुम्हाला सांगतो सिरियसली, मी जेव्हा लहान होतो ना तेव्हा इथे शाळेत जायचो, हाच रस्ता आहे आमचा. सो रस्त्यानं जाताना आहे ना अळू खायचो, एक दोन खायचो, एक दोन खायचो. बट आता ती वेळ नाही आहे, कारण लोक आता कोण खातच नाही आहे, जमाना बदलत चालला आहे. सो आता तुम्ही तिथं <laughs> जवळ आलो आहे मी, तर आता तिकडे मी बॅक कॅमेरा फिरवतो आहे आणि त्याच्यानंतर मी ही सुद्धा इकडे व्हिडिओ दाखवेन. इथे एक व्हिडिओ आहे भेलेवाड गावातली. ओके, सो आता तुम्ही बघा जन, what is this, what is this भाई साहब, ये क्या है भाई, मैं ये कहाँ आ गया, मैं तो जन्नत में तो नहीं आ गया. हे अळू आहेत, अळू. हे बघा ना यार, हे बघा ना, what is दिस यार, सिरियसली. हे आहे अळूचं झाड. टान टाळा टान टाळा टान. आणि अळू आहेत की काय आहेत यार. आता ह्याच्यामध्ये सेम अशाच प्रकारचे आंबे पडले होते. सो ते आंब्यांची व्हिडिओ सुद्धा ह्याच्या अगोदर अपलोड केले मी, ती बघितली नसेल तर ती सुद्धा बघा. आता ह्याला आजचा आळू कुठला आहे, आजचा आळू कुठला आहे, हा बघा, त्याची पण पारख असते रे. हा आजचा आळू आहे. ओके, सो मी हा खातो. हम्म, आहे आहे बऱ्यापैकी टेस्ट आहे, because आता पाऊस पडला ना. हम्म, हम्म, अळू आहे. सांगायचं खूप आहे. आता मी तुम्हाला हे बोललो, हे वाक्य बोललो, खाताना जमणार नाही, सो तो टाकून दिलं मे बी. तुम्हाला आता मी हे बोललो पाऊस पडला त्याच्यामुळे ते टेस्ट उतरले, तर ह्याच्यामागचं कारण काय माहिती का, जसं की आता आंबे पण बोलतात नाही का, सीझन असतो तर आता मागे आहेत, पाऊस पडल्याच्या नंतर आपण विकत घेऊ म्हणजे आपल्याला स्वस्त पडतील. त्याच्यामागचं कारण हे आहे की पाऊस पडल्याच्या नंतर ना त्यांची चव कमी होते. सो त्याच्यामुळे आपला हापूस आंबा आहे ना, पाऊस पडल्याच्या नंतर त्याची चव कमी होते, हे त्याचं कारण आहे. ओके, सो हे थोडं झालं इन्फॉर्मेट इन्फॉर्मेटिव्ह. पाऊस वगैरे खूप पडला इकडे, सो बांध वगैरे पडला इकडे. तर आतमध्ये काय आहे ते आपण बघूया. वन टू थ्री, जन्नत की शहर. What the Farhan यार, बाजूला फरहान आहे कोण, I don't know, but इकडे बघा ना तुम्ही, हे अळू आहेत की काय आहेत यार. म्हणजे मी पाय कसा टाकू, असा टाकू की अरे दिसत पण नाही, असा टाकू. आता इथे टाकला तर ही चिरगलती, मग पाईपसुद्धा मला ॲडजस्ट करून टाकावा लागतोय. विचार करा यार, म्हणजे आता आता इथे तर मी पाय टाकू शकतो, इथं असा ना टाकू, असा ना टाकू, कसा टाकू, म्हणजे डायरेक्ट इथे पुढे टाकायला लागणार आहे. आता काही लोकांनी बघा पाय पण दिले ते बघा. अरे बापरे, हे अळू आहेत का काय आहे यार. हा सिरियसली, जर मी गावी असतो ना हे बघा की एवढे अळू पडलेत ना, जर मी गावी असतो ना सिरियसली, कायमचा मी गावी नसतो. मी दहावीपर्यंत माझं शिक्षण गावी आलं आहे, त्यानंतर मी आता मुंबईला असतो. सो कधीतरी शनिवार रविवार शनिवार रविवार काही ना काही बहाणे काढतो आणि गावी येतो, because I am nature addicted. So जर मी कायमचा गावी असतो ना, हे अळू इथे दिसले नसते, कारण मी घरी घेऊन गेलो असतो. सिरियसली सांगतो हा, हे आता खूप दिवस झाले त्याच्यामुळे खराब झाले आणि मी दररोज येऊन घेऊन गेलो असतो, उसरी गेली असती. आणि त्याच्यानंतर जेव्हा पाऊस पडतो खूप वेळानंतर, तेव्हा ती खाण्याची मजा असते ना, मीठ लावून क्रेझी मजा असते. तर ना हे लोकांना ना ज्याच्याकडे खूप आता हे थोडंसं माझं चॅनलचं डिस्क्रिप्शन हे आहे की फॅक्ट, मोटिवेशनल, रिअल व्हिडिओ वगैरे असं काय खूप आहे डिस्क्रिप्शन, ते म्हणजे त्याच्यामुळं नाही माझ्या, तेच मी सांगतो मला थोडंसं असा मोटिवेशनल सांगतो. ज्या माणसाकडे जी वस्तू असते तिचं तिला महत्त्व नसतं, वस्तू म्हणा किंवा त्या व्यक्ती म्हणा किंवा काही असू दे. त्याच प्रकारे इथे आहे ना, आता ह्या लोकांकडे आहे ना खूप सारे आहेत. सो त्या अळूचं त्यांना मेह महत्त्व नाही माहीत आहे. बट ज्या मुंबईचे आहेत ना, आता जे मुंबईचे लोक माझे व्हिडिओ बघतात ते म्हणतील काय आहे भाई हे भाई, म्हणजे आम्ही असतो तर किती काय काय केलं असतं हे. तर असं मी तेच म्हणतोय की जर मी गावी असतो तर हे एवढे यांची उसरी केली असती. मी बघा ना यार, म्हणजे जमीन दिसत नाही जमीन यार, हे बघा. आणि आपल्या चॅनलचे व्हिडिओ खूप हाय क्वालिटीचे असतात, तर तुम्ही कोणत्या क्वालिटीमध्ये बघता त्याच्यावर डिपेंड करतं आहे. ह्याची एकदम वन फोर केसुद्धा फोर केसुद्धा वरती आहे क्वालिटी ही क्वालिटी ही. सो तुम्ही हाय क्वालिटी करा टॉप यूट्यूबच्या ऑप्शनमध्ये जाऊन आणि हे बघा तुम्ही, म्हणजे तुम्हाला क्लिअर कळेल की काय आहे चाललं हे. ओके, सो एनिवे अशा प्रकारे हे अळूची झाड आणि अळूच्या झाडाचे पडलेले उसरी. ओके, सो आणि हे माझे ही जर तुम्ही पहिली व्हिडिओ बघत असाल माझ्या चॅनलची कोकणी_म्हारक्याची, तर चॅनल व्हिजिट करा. अशाच प्रकारच्या कोकणातल्या रिअल, हे बघा केवढं अळूचं झाड आहे.